तुकाराम होणे, तुकाराम महाराज होणे शक्य नाही, ज्ञानोबाराय होणे शक्य नाही महाराज. काही काही लोकांना वाटते तुकाराम महाराज होणं काय लय मोठी अवघड गोष्ट आहे. झालं शेवटचं एक दोन मिनिटं मी दृष्टांत देतो आता, एक तुम्हाला दृष्टांत देऊन सांगतो तुकोबाराय होणं किती सोपं आहे. एखाद्या एकाला वाटतं काय तुकोबाराय तुकोबाराय म्हणतो, तुकोबाराय होणं काय अवघड आहे का? आणि एका घरामध्ये महाराज अट्टल बेवडा, अट्टल बेवडा, ज्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी दारू पिल्याशिवाय ज्याचे हात पाय स्थिर होत नाहीत. दारू पिण्या झाली का थर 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 थर, पाण्याचा गिलास सुद्धा हातात राहत नाही महाराज, पाण्याचा गिलास सुद्धा हातात बसत नाही. पण दारू पिलं मग किती बी गिलास आणून द्या की गिलासावर गिलास, गोटाक गोटाक कसे जातील काही सांगता येत नाही महाराज. पण कधी पिल्यावरच, आणि जोपर्यंत पित नाही तोपर्यंत थरथर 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 थरथरी सुटते महाराज. आणि असं अट्टल बेवडा, पण त्याची बायको महाराज सद्गुणी होती, चांगली होती. तिच्या आईबापाची तिला शिकवण होती की जे दिलं घर आहे तेच तुझं शेवटचं घर आहे, फिरून आमच्या घराकडे बघायचं नाही, जे तुझ्या नशिबात असेल ते तुला तिथे भेटल, पुन्हा फिरून आमचा तुझा संबंध संपला. जसं ज्ञानोबाराय सांगतात की आपणची होवनी दुहिता परी ममन मने पिता पण न सुटे प्रतिग्रहिता जावई सिरके. जन्माला आपणच घातलं, लहानाची मोठी केली, पण एकदा कन्यादान केलं की त्या पोरीचा आपला काहीही संबंध राहत नाही. सर्वस्व जबाबदारी त्या नवऱ्यावर पडते, त्याचं सुख दुःख काय असेल ते नवरा बघतो. असं पहिल्याच्या काळात होतं. पण आताच्या काळामध्ये लग्न होऊन महाराज नवरी घरात जाईपर्यंत नवऱ्याच्या दारात ते असं माप ठीस करून जाऊ दिसतो तर शंभर वेळा फोन, कुठपर पोहोचले, कुठपर्यंत गेले, कुठपर्यंत गेले, पोहोचले का, मंदिरात गेलते का, घरी पोहोचले का, सासूबाईने तांदूळ ठेवले होते का, सगळी माहिती. आणि तिथून तर चालू झालं महाराज, मग काहीच नाही. आता रोजच फोन झाला, फोन नाही एवढं वाटोळ केले, संसाराचे वाटोळे झाले पण फोन. मी प्रामाणिकपणे सांगतो महाराज, अनेक लोकांचे संसाराचं वाटोळ होण्याचं एकमेव कारण फोन झाला महाराज. रोजच उठलं की सुटलं फोन. एक बाई महाराज, एक पोरगी, सासूरवासीन असणारी पोरगी आपल्या मायला दोन दोन तीन तीन तास बोलते, तीन तीन तास बोलते महाराज. आणि तेवढ्यामध्ये जर नवरा कामावरून आला, त्या नवऱ्याला आलेल्या नवऱ्याला संध्याकाळच्या वेळेला उठून पाणी देऊन चहा करायचा आहे, रोजचा नियम आहे. मग तेवढा नवरा आल्याबरोबर आईला म्हणते, आई मला काय माय तुला बोलायला वेळच मिळत नाही, बघू आज पुन्हा करते फोन. चार घंटे बोलून त्या नवऱ्याला फक्त चहा करून देईपर्यंत तिला असं वाटतंय की आता माझी किती ताटातूट झाली. एवढी वाईट अवस्था झालेली आहे महाराज. अशी होऊ नये, असं जाऊ द्या, मला ते काही सांगत बसायचं नाही. पण ती सद्गुणी होती, तिला आई वडिलांची चांगली शिकवण होती. आणि महाराज आपल्या नवऱ्याची इच्छा, कारण पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता तव ते अनायासे आत्महिता भेटेची गा. पतिव्रता स्त्री असणारी नवऱ्याच्या मनाच्या विरोधामध्ये एक सुद्धा शब्द पाऊल टाकत नाही किंवा नवऱ्याच्या मनाच्या विरुद्ध वागत नाही, न सांगता बरं नवऱ्यानं सांगितल्यावर तर काही वागतच नसतील, पण न सांगता सुद्धा नवऱ्याला आवडत नाही असं जी वागत नाही तिलाच खरी पतिव्रता म्हणावं. विठाला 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 विठाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य कळालं का तुम्हाला? नवऱ्यानं सांगितल्यावर तर अनेक बाया काम करतात, अनेक बाया नवऱ्याला पाहिजे ते करून देतात, पण नवऱ्याचं अंतकरण ओळखून नवऱ्याला जे पाहिजे ती देते तिला पतिव्रता म्हणावं. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी, त्याच पतिव्रतेची बरं, आपल्यासारख्याची नाही. म्हणून आपण पतिव्रता नाही असं समजू नका. मी फक्त तुम्हाला जे सांगितलं जातंय, जे ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं, माझ्या पदरचं नाही. आपण सगळे संसारिकच आहोत. आपलं पातिव्रत्य कोण मोजावं, दुसऱ्याला मोजण्या इतका मी मोठा नाही किंवा दुसऱ्याला मोजावं असं कोणीच कोणाचं नाही महाराज. जनतेनं आपापलं स्वतःचं मोजमाप स्वतः करायचं, दुसऱ्यांना आपल्याला मापू नये. मग पतिव्रता स्त्री असणारी जी नवऱ्याची इच्छा आहे, जे नवऱ्यानं म्हणेल ते करून देते, तशी पतिव्रता असणारी ती बायको महाराज त्या बेवड्याची. आणि ती घरात रोज दारू पिऊन एवढं फुल होऊन यायचं महाराज. संध्याकाळी आल्यानंतर त्यानं सांगितलं, मला जर माझ्या आवडीचं नाही करून दिलीस जेवायला तर मी तुकारामच होतो म्हणायचं. मला जर जेवायला जे पाहिजे ते नाही दिलं तर मी तुकारामच होतो. रोज ठ्याका चालू झाला महाराज त्याचा, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम नाश्त्याला. मला जे आवडतंय ते जर नाही दिलीस तर मी तुकारामच होतो म्हणायचं. तिनं बाप बाप चांगल्या घरची महाराज ती माऊली ह्याच्या घरी पडलेली, पदरात पडलेली, ह्याच्या पार वाळून गेली हो. खातं पितं घरी ही बी काही कमी नव्हतं या घरातून. ह्याला तीन टाइम दारू प्यायला पैसे होते म्हणजे कमी होतं का श्रीमंत? हे बकळ श्रीमंत होतं महाराज, पण ह्याचा धाकच एकच छाकाच एक, मला जर नाही चांगलं बघितलीस तर मी तुकारामच होतो म्हणायचं. ती घाबरून गेली महाराज, तुकाराम होतो म्हणजे हे कुठं डोंगरात जाऊन बसते काय की, का होते की का नाही की काय करावं की, तिला चिंता पडली महाराज. म्हणून नवऱ्याला जे पाहिजे ते वाटल ते आवडल ते म्हणल ते ताबडतोब हजर करून हजर करायची महाराज. वाळून गेली हो, वाळून गेली. ते शेजारीने एका दिवशी घरात घराकडे सहज ते नवरा गेलेला बाहेर आणि सहज बाहेर दारामध्ये बसलेली, दाराच्या बाहेर आलेली, सहज भेट झाली. म्हणजे का हो, म्हणजे तुम्ही तर चांगल्या खात्यापित्या घरचे तो, एवढे काय झाले तुम्ही लग्न होऊन तुम्हाला आज सहा महिनेच होऊन गेले, म्हणजे एवढी तब्येत खराब झाली, अर्ध्याला अर्धे होऊन गेले म्हणजे तुम्ही लग्नात आले तेव्हा असे होते, आता फार अर्धे झाले. नेमकं झालं काय, तुम्हाला काय खायला मिळत नाही का? अहो म्हणली बाई आमच्या घरामध्ये काय खायचं तुटवडा आहे, काय कमी आहे म्हणली, पार भरून पोत्यानं राशन आहे म्हणली, साखर एक किलो आण म्हणलं तर नवरा पंचवीस किलोचं कटा आणून टाकते म्हणली, एवढं तर घरामध्ये ऐश्वर्य आहे. मग असं व्हायला कारण काय? म्हणजे काय सांगू मला काळजीच लागली. म्हणजे काय माझा नवरा काय म्हणले की तुकारामच होतो म्हणाले.
तुकारामच होतो म्हणला. त्या बाईनं सांगितलं महाराज एक काम कर म्हणली, जे कुत्रे भुकतेत ते चावत नाही. जे आबाळ लय गडगड गडगड गड, आता उदगीरला कमी आबाळ गडगड केली नाही. मी फोन केलतो महाराजाला, महाराज वातावरण कसं आहे, वारा जेव्हा सुटेल तर आबाळ जेव्हा गुरुजुला तर म्हणलं आता पार कुठले पुलं वाहून जातात का काय की, असलं गरजलं बघाय थेंब पडला नाही. म्हणून तवापासून पूर्वीपासून म्हणतात ते खोटं नाही महाराज, हा जे गरजतेत ते पडत नाहीत. तसं हे जे भोगतंय हे रोज उठून जे म्हणते की नाही हे ना काय करत नाही, तू एक काम कर, तुकाराम होतो म्हणजे की हो म्हणायचं. महाराज त्या माऊलीने त्या बाईचा कानमंत्र ऐकला आणि दुसऱ्या दिवशी घरी मग ह्यानं आला महाराज दुपारी पिऊन आला, म्हणले हवा मला श्रीखंड बासुंदी पुरी गुलाबजामुन पाहिजे आत्ताच्या आत्ता, नाही दिलीस तर तुकारामच होतो. तिने म्हणली हो. त्यानं म्हणलं सहा महिने झालं मी रोज सांगायला तसं ऐकलेलं, आज रिव्हर्स गिअर कस काय पडला असेल बाबा, बदललं कस काय गणित, चक्र कस काय उलट फिरलं, घडी कस काय फिरली, असं का घडी फिरली, परेशान झालं ते विचार करू लागला. ए म्हणले विचार करून सांग, मी तुकाराम होतो बा. तिने म्हणले हो. आणि डोक्याला हात लावला, म्हणला आजवर मी एवढं जापात ठेवलं हिला, मी असं आल्याबरोबर तर महाराज पळत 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 किचन मध्ये पळायची बायको, आज माझ्या पुढे मला म्हणाले हो म्हणाले, मला उलट उत्तर दिलं, एवढा बदल झालाच कसा, एवढी पावर आहे बरं शेजाऱ्यामध्ये, लक्षात ठेवा. म्हणून ऐकत जावा काही काही शेजाऱ्याचं, पण ऐकायचं ते ऐकत जावं, उगं काही बी ऐकत जाऊ नका. हा ऐकावं पण चांगलं जे आहे तेच ऐकावं, उगं काही सांगतील आणि आपण काही ऐकून आपल्या घरातच इस्तू लावून घ्यावा, असलं काही ऐकू नये महाराज, जे चांगलं आहे ते ऐकावं. म्हणलं फरक बदल झालाय. म्हणलं वा शेवटचं बोल विचारलं होतोय मी तुला, शेवटचं सांगतोय, मला जेवायला जे पाहिजे मी जे मागितलं ते करून देतेस का नाही का? हो तुकाराम. तिने म्हणली हो चल. आता एवढी पाचगत झाल्यावर महाराज कसला बी झाला तर बेवडा झाला काय आणि काय झाला काय, बायकोनं पाचगत केल्यावर माणसानं जगावंच का, जगावंच का? म्हणजे आपली अजून पाचगत झाली. विठाला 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 विठाला. बायकोनं पाचगत केल्यावर महाराज ते कटाळून निघालं महाराज, हुडकीत हुडकीत गेलं, कुठे गेला, देहूला गेलं, अ देहूला फिरत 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 गेलं महाराज देहूला. त्याच्या मनात विचार आला आता म्हणलाव तर आता करूनच दाखवावं बायकोला, कारण नवऱ्यानं महाराज बायकोला सांगून आल्यावर बायकोला दाब देऊन आले ते, म्हणला होऊनच दाखवतो आता, गेलो हुडकीत. मग का म्हणले देहूमध्ये जाऊन तुकोबाराय कुठं राहतात, ते म्हणले भंडारा माळावर जा. हिवाळा दिवस महाराज, थंडीचे दिवस, हा वा पायात काही चपला नाही काही नाही, काट्या कुट्यानं महाराज चलत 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 गेले ते. तुकाराम महाराज कुठं जंगलामध्ये बसलेले महाराज माळावर, तिथं एका जागी थंडगार वारं सुटले, ह्यानं कुडकुड कुडकुड कुडकुड, पांघराय नाही काही नाही, सुटर नाही काही नाही, हाय त्या कपड्यावर निघालेलं महाराज थरथर कडकड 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 करीत गेलं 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 गेलं. बघितलं महाराज इथं चालू होतं राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, तुकोबारायांचं भजन चालू आहे महाराज.
बघितलं, अरे भजन करायला म्हणजे हे तुकोबाराय असतील. ते गेले महाराज तुकोबारायांजवळ. तुकोबारायाजवळ जाऊन बसला. म्हणजे जय हरी. म्हणजे जय हरी. का हो तू? म्हणजे महाराज तुम्ही तुकोबाराय का? हा म्हणजे मीच तुकाराम बाबा. म्हणजे इथं काय करताय? म्हणजे भजन करतोय. म्हणजे महाराज मला तुकाराम व्हायचंय. तुकाराम व्हायचंय? ठीक आहे, काय हरकत नाही, काढ कपडे. तुकाराम महाराजांनी त्याला म्हणजे काढ कपडे. त्यानं विचार केला आता कपडे काढ म्हणाले, एवढ्या कपड्याहून तर मला असं कोडकड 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 होले, आता मी उठून जातो काय की, मला उठाय होतं का नाही की. आणि आता हे कपडे काढ म्हणले, म्हणल्यावर आता महाराज काय करा, आता व्हायचं तर आहे तुकाराम महाराज. म्हणलं काढला कपडे, कुडकुड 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 करायला. म्हणलं महाराज लय लांबून आला हो, त्या पार इंद्रायणीपासून महाराज तिथून आला, चलत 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 आणि आता इथवर आला, तहान बी लागली आहे, भूक बी लागली आहे, खायला काय? ते म्हणले बाग करवरी तोंड. म्हणलं काय महाराज? बघ म्हणले लिंब, कडू लिंब. बघ म्हणले तो कसल्या त्याच्या मस्त अशा हे झालेले आहेत, काय म्हणतो त्याला आपण, लिंबोळ्या लिंबोळ्या. म्हणले खा. त्यानं म्हणलं घरामध्ये बायको रोज म्हणेल ते खायला देत होती, काय दुर्बुद्धी झाली असेल मला, तुकाराम होतो तुकाराम होतो म्हणून इथं आले. आणि काय बाबा पाला खायचा? अरे मी तेच खातो. तुकोबाराय म्हणले मी तेच खातो. काय खातो आम्ही का असं या सांगा ती, आम्हाला माहीतच नाही मी काय खातोय, कडू आहे, कडू लिंब कडू असतो का गोड, तुकाराम महाराजांना माहीतच नव्हतं काय त्यांना. त्यांनी महाराज विठ्ठल गीती गावा, विठ्ठल गीती ध्यावा, विठ्ठल उभा पाहावा विठ्ठल, सर्वांग विठ्ठल झालं होतं महाराज त्यांचं, विठ्ठलमय झाले होते ते. त्यांना काही गोड लागना, कडू लागना, तिखट लागना, आंबट लागना, खरट लागना, तुरट लागना, काहीच लागना. म्हणजे खा लिंबाचा पाला. त्यानं म्हणला काय येळ आली माझ्यावर, म्हणजे उपाशी राहिले परवडलं. म्हणजे महाराज काय हरकत नाही, माझी भूकच मरून गेली. म्हणजे बरं ठीक आहे, म्हणजे बसा. म्हणजे बसले रात्री महाराज, रात्री मग आता काय करायचं महाराज? आता भजन करायचं म्हणले. म्हणजे असल्या थंडीत? हा थंडीत नाही तर काय म्हणले, आता करावंच लागतं, मी तेच करतो म्हणले. आता त्यानं महाराज दगडा नाही टाळ नाही म्हणून दगड घेतले महाराज, दगड दगडाचे टाळ घेतले, असं वाजवाय गेले, ह्याचा दगडा उचल बी ना बाजूला बी होईना, इथले येतात कुडकुड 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 कुडकुड. त्याच्या हात महाराज थंडीनं काकडून गेलं ते. आता मरतं का काय अशी अवस्था झाली. तुकोबाराय आनंदानं भजन करू लागले महाराज. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. एवढं आनंदामध्ये भजन करतायत. तुकोबारायला थंडी नाही, ऊन नाही, वारा नाही, पाणी नाही, काहीच नाही बरं, कशाचाच त्यांना लवलेश लागत नाही, त्यांना कल्पनाच होत नाही की आपण कुठं आहे, काय करतोय, काय नाही. देहीच विदेही भोगू दशा, त्यांना काय हो. पण आता हे देह असणारा माणूस ते कुडकुडून गेले महाराज. आणि सकाळी चार वाजता उठवले त्यांनी, झोपले दोघ जण भजन करून. भजन करून झोपल्यानंतर महाराज त्याला कुठली झोप लागते आहे, पोटात काही नाही खायला, दारू पिऊन पिऊन महाराज पोटामध्ये आग पडलेली, आतडे वडलेले, त्याला काही झोप येईना काही नाही. आणि निघतं महाराज त्याला तीन साडेतीनला डोळा लागला आणि चार वाजता तुकोबाराय उठले. म्हणजे उठा, त्यानं डोळे उघ- डोळे असं चोळलं महाराज. म्हणजे महाराज अंधार गुडू काय अजून, आता रात्रीचं काय करणार उठून? रात्र नाही, पहाट झाली, चला काकडा. त्यानं म्हणलं मोयो उगत आलोय. आता या टायमाला असले अंधार, असली थंडी, आता काय काकडा? म्हणजे रोजचा नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. अरे मला मी माझा रोज आहे, रोज काकडा करतो मी. तुकाराम म्हणे म्हणजे काय, काकडा करावाच लागतो. बसलं बाबा ते काकडा करी काही काही म्हणत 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 उग माझी तुकाराम महाराज पुढे म्हणायचे, हे न उगवतो आणि तोंडाकडे बघायचं. उठून बसला तर नाविलाज झाला. बसलं, पाच वाजले महाराज, एक तासामध्ये काकडा झाला. अंधार बुडूक अजून अंधार तसाच आहे. हिवाळ्यामध्ये दिवस मोठा असतो ना, लवकर उजळत नाही, लवकर सूर्य दिसत नाही. आणि पाच वाजता महाराज म्हणजे चला आंघोळीला. त्याने म्हणलं कुठं? इंद्रायणीला. मोयू म्हणलं, तिथून काल आलतो, मला माहित आहे लय लांब आहे आपलं. म्हणजे रोजच आहे म्हणजे माझं, रोज आंघोळीला तिथं जातो. म्हणले काय महाराज इथंच कुठं पाण्याची सोय करून गरम करून इथं करा. आ इंद्रायणीलाच आंघोळ करायची असते. आणि महाराज आले, हे इंद्रायणीत आले महाराज. सकाळी पाच, थंडीचे दिवस, पाणी किती गरम असेल हो, थंडगार पाणी महाराज. तुकोबारायांनी पाण्यामध्ये उडी मारली. भजन चालू आहे महाराज तुकोबारायांचं. तुकोबाराय स्नान करून बाहेर आले आणि हे बाहेर काटावर बसून असं बोट घालून बाहेरूनच बोटच बुडून हैराण आहे ना. तुकाराम महाराज आंघोळ करून आले बी बाहेर. म्हणजे चला करा आंघोळ. म्हणजे महाराज झाली माझी आंघोळ. म्हणजे काय हो असलं थंडगार पाण्यात आणि एवढ्या थंडीमध्ये आणि कशाला तर आला असेल मी, काय गरज नाही महाराज मला तुकाराम बिकाराम काय व्हायचं नाही, माझी बायको बली तिच्या पाया पडतो जाऊन.